मित्रांनो नमस्कार. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये जी कोळी समाजाची जी लोकसंख्या दाखवण्यात आलेली आहे ते पूर्णपणे चुकीची आहे आणि अतिशय कमी लोकसंख्या त्यांनी दाखवलेली आहे. त्या काळी जातीनिहाय जनगणना झालं नसल्याकारणाने ही संपूर्ण जातीची नोंद झालेली नाही किंवा कुठल्याही जमातीची नोंद झालेली नाही. फक्त त्या त्या जाती जमातीमध्ये की बाबा अपंग किती होते, अंध किती होते, अशिक्षित किती होते, अशा प्रकारची ते आकडेवारी आहे. परंतु जातीनिहाय जनगणना झालं नसल्याकारणाने ती पूर्ण नोंदी त्यामध्ये आलेली नाही, म्हणून ती नोंद पूर्णपणे चुकीची आहे आणि त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रत्यक्षात आपली लोकसंख्या आहे. जवळपास तीन ते साडेतीन टक्के जास्त लोकसंख्या आपली आहे. आता आम्ही इंग्रज काळामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये जी काही लोकसंख्या दाखवण्यात आली होती वेगवेगळ्या जनगणना आयोगामध्ये, तर त्याच्या आधारे आपण ही सगळी लोकसंख्या काढलेली आहे. आता उदाहरणार्थ जर सांगितलं झालं तर तुम्हाला माहीत आहे की ही आता उदाहरणार्थ बघा, आपण एक सोलापूर जिल्ह्याचं एक उदाहरण घेतलं तर एकोणीसशे एकवीसला त्यांनी कोळी मल्हार ही चौदा हजार दोनशे सदोतीस दाखवण्यात आली होती. त्याच्यानंतर एकोणीसशे एकतीसला कोळी महादेव ही दोन हजार चारशे चाळीस आणि एकोणीसशे एकतीसला कोळी ट्राईब चौदा हजार पाचशे शहाण्णव आणि एकोणीसशे एकाहत्तरला कोळी ढोर एक हजार चारशे चौऱ्याऐंशी ह्या नोंदी झालेल्या आहेत. एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे एकतीस ह्या सगळ्या इंग्रज काळातल्या नोंदी आहेत, ऑथेंटिक नोंदी आहेत. मग त्यावरून आपण काय केलेलं आहे, तो कॅल्क्युलेशन केलेलं आहे. म्हणजे कोळी ट्राईब जर एकोणीसशे एकतीसला चौदा हजार पाचशे शहाण्णव जर असेल तर आदिवासीची दोन हजार एक आणि दोन हजार अकराची जी काही वाढीव टक्केवारी आहे ती बावीस पॉईंट चौपन्न टक्के आहे. तर बावीस पॉईंट चौपन्न टक्केने आपण वाढ धरून कुठंपर्यंत आणलेलं आहे, दोन हजार चोवीसपर्यंत आणलेलं आहे. आता उदाहरणार्थ बघा, कोळी ट्राईब एकोणीसशे एकतीसला सोलापूर जिल्ह्यामध्ये चौदा हजार पाचशे शहाण्णव होते. आता दोन हजार चोवीसला शहाण्णव हजार सातशे चौपन्न झालेलं आहे ती लोकसंख्या.
प्रत्यक्ष लोकसंख्या. त्याच्यानंतर कोळी महादेवची लोकसंख्या एकोणीसशे एकतीसला दोन हजार चारशे चाळीस. आता कोळी ट्राईब म्हणजे त्याच्यामध्ये सगळेच आले, कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोरी सगळेच आले त्यामध्ये, परंतु त्यांची नोंदी लागताना त्यावेळी फक्त कोळी ट्राईब म्हणून घेण्यात आलेलं आहे. आणि स्वतंत्रपणे कोळी महादेव पण नोंदी झालेली आहे आणि ती नोंदी दोन हजार चारशे चाळीस झालेली आहे एकोणीसशे एकतीसला. मग ह्याला अनुसरून आपण जर बघितलं तर दोन हजार चोवीसची आजची जी आकडेवारी आहे सोळा हजार एकशे सत्तावन्न आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये कोळी मल्हारची लोकसंख्या एकोणीसशे एकवीसला चौदा हजार दोनशे सदोतीस आहे. चौदा हजार दोनशे सदोतीस एकोणीसशे एकवीसला म्हणजे शंभर वर्षापूर्वी. आणि आत्ताची लोकसंख्या ती किती होणार? एक लाख पंधरा हजार पाचशे सव्वीस. त्याच पद्धतीने कोळी ढोर जे आहे एकोणीसशे शहात्तर एक एकाहत्तरला एक हजार चारशे चौऱ्याऐंशी नोंद नोंदवण्यात आले होते आणि आत्ता सध्या दोन हजार चोवीसला ती संख्या होणार चार हजार तीनशे वीस. असं कोळी ट्राईब, कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोर ह्यांची एकंदरीत लोकसंख्या आत्ता सध्या सोलापूरमध्ये दोन लाख पाच हजार सातशे सत्तावन्न, दोन लाख पाच हजार सातशे सत्तावन्न असं होणार आहे सोलापूर जिल्ह्याचं. तर या पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधली जुनी जी इंग्रज काळातली जी डाटा आहे तर त्याच्या आधारे आणि ज्या जिल्ह्यामध्ये इंग्रज काळातली डाटा मिळत नाही तर त्या ठिकाणी सोलापूरचं स्टँडर्ड धरून म्हणजे चौदा हजारला एवढं त्यांनी दाखवलं. म्हणजे उदाहरणार्थ असं आपण कसं स्टँडर्ड घेतलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये की त्यांनी प्रत्यक्ष किती दाखवलं, बावन्न हजार दाखवलेलं आहे दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये बावन्न हजार. पण आहे किती लोकसंख्या प्रत्यक्षात? दोन लाख पाच हजार सातशे सत्तावन्न. मग आपण काय केलं की बाबा बावन्न हजारला त्यांनी काय केलं की बाबा प्रत्यक्षात दोन लाख पाच हजार सातशे सत्तावन्न असताना त्यांनी दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये बावन्न हजार दाखवलेल्या. मग त्याच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याचा आपण काढलेल्या. समजा जळगाव जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ जळगाव जिल्ह्यामध्ये बत्तीस हजार दाखवला आहे मग आपण काय केलं की बावन्न हजार म्हणजे दोन लाख पाच हजारला जर बावन्न हजार दाखवलं असेल तर बत्तीस हजारला किती येणार, अशा पद्धतीने काही ठिकाणी काढलेलं आहे आणि ही आकडेवारी एकदम बरोबर आहे. आता लक्षात घ्या, पंढरपूरसारख्या दक्षिण सोलापूरसारख्या ठिकाणी आत्ता सध्या पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस हजार लोकसंख्या आहे, पण प्रत्यक्ष सोलापूरमध्ये सगळं मिळून किती दाखवलं, बावन्न हजार. सोलापूरमध्ये तरी आणखीन इतर अनेक तालुके आहेत, त्यामुळे ही चुकीची आकडेवारी आहे. आपण इंग्रज काळातलं डाटा घेऊन बरोबर ते सगळे कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आता एकदम परफेक्ट आकडेवारी आपण काढलेलं आहे प्रत्येक जिल्ह्याचं आणि प्रत्येक तालुक्याचा. आता तालुक्याचं काढत असताना थोडंसं आपण काय केलं, दोन हजार अकरामध्ये ज्या तालुक्यामध्ये जास्त लोकसंख्या दाखवलेली एस टीचे पॉप्युलेशन, तर त्याच्या प्रमाणामध्ये आपण ते काढलेलं आहे. त्यामुळं आत्ता मी प्रत्येक जिल्ह्याचं आणि त्या जिल्ह्यातलं प्रत्येक तालुक्याचं लोकसंख्या काढून मी तुम्हाला पाठवतोय. फक्त तुम्ही काय करायचं की तालुक्यामध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतो, कारण आपण एस टी पॉप्युलेशन धरून ते रेशो काढलेलं आहे. कोळ्यांचं किती लोकसंख्या कोणत्या तालुक्यामध्ये जास्त आहे तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये कमी आहे हे सगळं तुम्हाला माहीत आहे. आता समजा आपण सोलापूर धरलो तर पंढरपूरमध्ये जास्त आहे, त्याच्यानंतर दक्षिण सोलापूरमध्ये जास्त आहे, असं क्रमाक्रमाने आपण येतो खाली. त्याच पद्धतीने तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की कोणत्या तालुक्यामध्ये एकदम जास्त लोकसंख्या आहे, त्याच्याखाली कोणतं आहे, त्याच्याखाली कोणतं आहे आणि एकदम कमी कोणत्या तालुक्यात आहे हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळं मी जे दाखवलेली आकडेवारी आहे तालुका वाईज, जिल्हा वाईज एकदम करेक्ट आहे, त्याला तुम्ही काही हात लावू नका. तालुका वाईज जे दाखवण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये जर कमी जास्त झालं असेल, म्हणजे एखाद्या तालुक्याला जास्त पाहिजे होतं पण ते कमी दाखवलेलं आहे, असं जर झालं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास नव्याण्णव याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि किंवा तुम्ही प्रत्येकाने काय करा, तुमच्या जिल्ह्याचं क्रमानुसार नावं द्या तालुक्यांचं. समजा पंढरपूर एक नंबरला, त्यानंतर दक्षिण सोलापूर दोन नंबरला, अक्कलकोट तीन नंबरला, अशा पद्धतीने म्हणजे जास्त लोकसंख्या जिथं आहे तिथं वर एक नंबर घ्या, त्यानंतर खाली दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असं टाका. म्हणजे पुन्हा आपण रिऑर्गनाईज करतो आणि त्या त्या तालुक्यामध्ये जास्त कमी पुन्हा एकदा आपण दाखवतो. आत्ता जी आपण दाखवलेले ती एस टी पॉप्युलेशनवरनं दाखवलेलं आहे, त्यामुळे कदाचित ते पुढं मागं होऊ शकतं, कारण एखाद्या तालुक्यामध्ये भिल्ल लोकं जर जास्त असतील आणि कोळी कमी असतील तर तिथंही लोकसंख्या जास्त दाखवण्याची शक्यता आहे, कारण आपण टोटल एस टी धरून ते दाखवलेलं आहे. आता आपण टोटल कोळी धरून ते बरोबर दाखवायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या तुमच्या जिल्ह्यातले जिल्ह्याचं नाव लिहा आणि तालुक्यांचं खाली नाव लिहा, एका कागदावरती लिहून पाठवा. म्हणजे पहिलं कुठला तालुका घ्यायचा आहे, ज्याची लोकसंख्या जास्त आहे तो पहिला, त्याच्या खालोखाल त्याच्या खालोखाल असं एकदम कमी असलेले जे आहे तर ते एकदम खाली, असं जरा तालुक्यांचा क्रम लिहून द्या. पुन्हा आपण रिऑर्गनाईज करतो आणि पुन्हा ते व्यवस्थितपणे आपण मांडून घेतो. पण जिल्ह्याची आकडेवारी एकदम करेक्ट आहे, दोन हजार चोवीसच्या आकडेवारी आपण काढलेलं आहे, जिल्ह्याबद्दल काही तक्रार नाही. ओके, मी पी डी एफ पाठवतो, प्रत्येकाने बघा आणि कागदावरती लिहून मला पाठवा. धन्यवाद.